ब्ल्यू प्रिंट जे आहे गोपशेट म्हणलेले आहेत, विकासाचे ब्ल्यू प्रिंट प्रिंट त्या पद्धतीने करायचं आहे पूर्ण आपल्याला.
हं, विकासाची ब्ल्यू.
आणि हे करताना श्रेय ही फक्त आम्ही घेणार नाही आणि श्रेयवादात आम्ही कधीही पडणार नाही. तिथं जरी आम्ही काम केलं असेल किंवा नगराध्यक्ष साहेबांनी जरी काम केलं तर त्या प्रभागात जरी शिवसेनेचा जरी नगरसेवक असला तरी आम्ही त्याला मान सन्मान तेवढाच देणार आहे. आणि जे आमचं जे आमचं जे आमच्या पाठीमागं जो राहिलेला नगरसेवक आहे, उमेदवार आत्ता थोडा, त्यालाही मान देणार आहे तेवढाच. त्यामुळे कोणी श्रेयवादात पडू नये. याच्या आधी मी पण बघितलेलं आहे, काम एकानं आणायचं, नारळ दुसऱ्यानं फोडायचं, असल्या ह्याच्यात न पडता आपल्याला कसं शहर शहराचा विकास होईल याचा याचं विजन घ्यायचं आणि पुढे चालत राहायचं.
हं, हं, हं.
आता आज जे केलं त्या सुरुवात म्हणजे त्यांनी थोडक्यात ठिणगी टाकायचा प्रयत्न केला, हे होऊ नये. पूर्ण जेवढे नगरसेवक आता सतराच्या सतरा आहेत, प्लस नगराध्यक्ष साहेब तर आमचे तुम्हाला माहित आहे शिक्षक म्हणजे एकदम असे धुतलेले तांदळागत आहेत, त्यांना असं न काय असं म्हणजे त्यांच्यावर एक डाग नाही आतापर्यंत, ह्याच्यानंतरही नाही येणार कधी, ह्याची मी ग्वाही देतो. आणि तुम्हाला सांगतो त्या सतरा नगरसेवकांना मला धरून मान सन्मान हा सर्वांना मिळणार. काम मी जरी आणलं, नगराध्यक्ष साहेबांनी जरी आणलं, बापसाहेबांनी जरी आणलं, पडळकर साहेबांनी जरी आणलं, तर मान सन्मान ही तिथल्या लोकांनी, तिथल्या नगरसेवकाला, तिथल्या आमच्या उमेदवाराला किंवा आमच्या उमेदवार असला त्यांचा जरी उमेदवार आता माझ्या वार्डात तिघ जण आहेत, त्यांनाही तेवढाच मान सन्मान मिळणार, ही मी शब्द देतो. आणि ही मी आमचे नगराध्यक्ष साहेब सुद्धा शंभर टक्के अशा मताचे आहेत, मी ही तुम्हाला स्पष्ट आणि छाती ठोक सांगू शकतो.